मित्रांनो, आज एक वेगळी मुलाखत. एक वासरू, आदत वासरू जर मोठ्या मैदानात पळून करिश्मा करत असेल, पारितोषिक घेत असेल, तर नक्की त्या वासराची मुलाखत घेणं भाग पडतं. प्रसिद्धीस आलं पाहिजे मीडियाच्या माध्यमातून. तर असंच एक वासरू आहे, कमी वेळात एक चांगलं नाव केलेलं आहे, सुंदर. आणि मी जाणीवपूर्वक ह्यांनाच म्हणलेलं नक्की सुंदर, पुन्हा एकदा सुंदर कशाला नाव ठेवलं, पण त्यानं एक स्वतःची एक वेगळी ओळख केलेली आहे. माझ्यासोबत आहेत आदेश पाटील आणि त्यांचा आदत किंग म्हणू आपण सुंदर. पहिल्यांदा तुमचं स्वागत, नमस्कार.
नमस्कार.
कुठून भेटला हा सुंदर काय?
हा आम्ही एक्सेल पाट्याशी ना, एक्सेल पाटा भैया चोरमुले त्यांच्याकडून घेतला होता.
होय. कितीची खरेदी आहे ही?
ही 50,000ची खरेदी आहे.
बरं, 50,000ची.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
आणि शिकवलं कोणी, त्याचा गुरु वगैरे कोण?
शिकवलं आमचा निखिल भैया घोरपडे, त्यांनी पूर्ण मेहनत घेतली वासरावर आणि पूर्ण ट्रेन त्यांनीच केला.
हम्म हम्म
त्यानंतर बैल आम्ही मुंबईला पळवला.
बर. मुंबईत किती त्यांना बिनजोड केलेत?
एक 15 एक बिनजोड केल्या.
कोणावर पळायचा हा मोस्टली?
बैल एक विजय शेळके पाखऱ्या, पालेगावचा बादल, पक्षा पलाला 7878 अशी तर नामांकित बैलासोबत पळाला बैल.
हम्म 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 हम्म. हे सगळ्यात सुंदरचं वैशिष्ट्य की आदत वयात तर आदत मैदानात पळत नाही, तुम्ही ओपनमध्ये का पळावता ओपनमध्येच त्याला?
मला माहिती आहे का तो ओपनच्या गाड्या मारू शकतो, तर मग आदतमध्ये कशाला पळायचा, ओपनलाच पळायचा.
हम्म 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 हम्म. बर बरं, ज्यावेळेस तुम्ही ओपनला पळायचा निर्णय घेतला तर सगळ्यात मोठं पारितोषिक कुठलं ह्यानं घेतलेलं?
आता हा मागचा मैदान झाला सोनीरा केसीचा, तिथं अमित पाटील सुपण्याचा फोन आला का असं असं आपल्याला नियोजन करायचं आहे, गाडी पळवायची आहे.
हम्म बर. हम्म
तो बोललो ठीक आहे. मग तेव्हा आम्ही बैल मुंबईवरून आणला आणि हा पहिला मैदान तिथं केला.
हम्म
त्याच्या आधी आदतला पळवला आम्ही बोरला, तिथं पण एक नंबर केला.
हम्म
4x4 गाजीशी पळवला, तिथं एक नंबर केला.
हम्म
नंतर एक झऱ्याच्या पाखरेशी एकदा पळाला, तिथं 2 नंबर केला पलशीला. आणि सोनीराला तिसऱ्यांदा पळाला, तिथं एक नंबर केला.
हम्म हम्म. म्हणजे गुलालात राहतोय कंटिन्यू, जसं त्याला रंगवून आणता गुलाल तसा गुलाल जात नाही त्याचा.
हां, नाही गुलाल घेऊनच जात होतो.
तर ज्या वेळेस आता आपण पळवतोय सगळ्या गोष्टी, तर कसं असलं आदत असलं की शक्यतो पायऱ्याचं नियोजनात अडचण येते की म्हणजे नको आदत बरोबर ओपनमध्ये पळाय नको, तर ह्याचं नियोजन करताना काय काय अडचण आल्या?
एक तुम्हाला गोष्ट खरी सांगतो, म्हणजे मला पायऱ्याचा कुठंच म्हणजे अडथळा येत नाही, मी कुठलाही बैल त्याला घालू शकतो.
हम्म हम्म हम्म. बर. नाही, पण पहिल्यांदा असं झालंच असेल ना की आता आदत वासरू समजा असेल की चांगल्या तुम्ही एका बैलाकडे गेला असेल तर ती समजवणं की बैल आदत चांगला पळतोय,
बघा, बैल पाखऱ्यामध्ये एकदा पळाला खिडकालीच्या फाटीला, तिकडं मोठी गाडी होती, महबूब होता आणि 7878 पक्ष होता.
हम्म.
गाडी बाहेर गेली होती.
हम्म.
ती गाडी आमची बाहेर जाऊन 19-20मध्ये गाडी हरली तिथं आमची.
हम्म. हम्म.
तिथनं बैल दिसायला लागला का बैल पळते म्हणून.
होय.
त्यानंतर लगेच पुढच्या मैदानामध्ये राहुल बाईला फोन केला, मथुर घालायचा आहे.
हम्म.
त्यानंतर मथुरचा पायरा केला, तेव्हा कडावला गाडी पळाली, तिथंही गुलाल घेतला.
तिथं चर्चेत आला, म्हणजे आपण म्हणून बैल पळायचा सुंदर, पण मथुरच्या बरोबर पळाला की अचानक चर्चेत आला की ही वासरू आदत पाळणार कोण, आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे पायऱ्यालाही अडचण आली नाही. पण मला कसं विचारायचं, आता हा सुंदर आहे, सुंदर एवढा पळतो सगळ्या मोठ्या मैदानात, सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यानंतर ती विक्री 50,000चं वासरू, त्याला मागणी भरपूरच येणार, तर तुम्हाला मागणी किती झाली?
नाही, मागणी तर अजून आलीच नाही. त्यांना माहिती आहे आम्ही जुने छकडेवाले आहेत.
हम्म.
म्हणजे आम्ही माझाच तर 25 वर्ष आले मी नाद करतोय आणि त्याच्यामध्ये आमच्या वडिलांचा पण नाद होता आणि बैल विकणार नाही त्यांना माहितीच आहे.
बर. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं अजून आम्ही विक्री केली आणि कोणाला बोललो पण नाही असं का बैल विकायचा आहे का काय.
हम्म. नाही विकायचे का ह्या व्हिडिओच्या माध्यमातून? कारण कसं आहे, आत्ता खरेदी विक्री होते आणि खूप नवीन असे लोक येतात आणि त्यांना एक बैल पाहिजेत पळणारी, आणि आपण म्हणून सगळ्यांचं लक्ष ह्याच्यावर असणार, तर विकायचे का पहिल्यांदा?
नाही, वासरू तर विकणार नाही.
बर, पण तरी मागणी नाही ना, म्हणजे झाली असेल ना एक काय?
नाही, मागूच नका, विकणारच नाही तर मागू पण नका.
बर बर, म्हणजे तो प्रश्न जिथं संपलाय की म्हणजे मागणी करण्याचाच विषय येत नाही, कारण यांना विकायचं नाही. आता कसं आहे, आदत वासरू आणि हे नवीन मुलांना सांगा किती दिवसातून पळावतं ह्याला?
13 तारखेला कमीत कमी एक 7-8 8 दिवसाच्या नंतरच पळतो वासरू.
ह्यांच्या दावणीला असतो का मालक?
नाही नाही, तो मालकच आहे तो.
म्हणजे दावण सांभाळ करणारे असतात, हात नाही का?
त्यांच्या डबलमध्ये बैल असतं आमचा.
हा, मी काय करतोय ह्यांच्याशी गप्पा मारतो. सांभाळ करणारे व्यक्ती म्हणजे बैल ह्यांचाच आहे. मला सांगा की कसं आहे, म्हणजे आदत वासरू म्हणलं की बरंचसं असतं की असं ही खायला घाला, ती खायला घाला, किती किती रुपयाचा खर्च होतो?
त्याला काय तेव्हा खर्च काय असेल ते जपलं.
नाही सांगा की एक एक समजा एका महिन्यात किती याला खर्च वगैरे काय होतो,
10-12 हजार रुपयाचा खर्च होतो महिन्यात.
आणि एका अड्ड्याला
अड्ड्याला गेल्यावर लय खर्च होतो.
किती
पोरं ही सगळी सांभाळायची म्हणलं की तरी 20-25 हजार रुपये पुरत नाही.
किती तरी? आणि समजा 1 लाखाचं बक्षीस भेटलं तर त्यातलं किती पैसे भेटले जातात?
काय राहत नाही, सगळं भागवून टाकायचं इथले.
काहीच नाही ना राहत, कारण बऱ्याचशा लोकांना गैरसमज की लाख रुपये म्हणजे लाख रुपये त्याच्या नावासाठी.
हो, हे फक्त नावासाठी करायचंय. हो.
बरं, आता तुमच्या दोघांचा बैल आहे म्हणजे सेपरेट, तर ज्यावेळेस दोघांचा बैल असतो त्यावेळेस मतमतांतर होतं का पायऱ्यात? नाही मी ही सांगतोय, मी ही सांगतोय, असं होतं का काय?
नाही, कधीच नाही.
पायरा कोण ठरवतं?
शेटच ठरवलं.
तुम्ही आपलं बैल घेऊन येता.
हा, घेऊन यायचं फक्त मैदान.
बरं, एकदम असं जातीवंत खिलारच ना, जातीवंत खिलार आणि शरीर चांगलं आहे हो याचं.
केला. शरीर चांगलं, एक नंबर.
कुठली नक्की पैदास वगैरे आहे तुम्हाला काय माहिती आहे का याची?
नाही पैदास नाही माहित.
कुठल्या बाजारातनं वगैरे आणलंय काय?
नाही, आपण तिथनं माळशिरसमधनं घेतला बाया चोरवण्यापासून, बाया चोरवणे.
कुणाकुंड? हां, त्यांच्याकडे भरपूर वासरं असतात आणि एक चांगल्या पद्धतीचं.
हम्म. हम्म.
उजवीनं पळते का डावीनं?
दोन्ही खांदी.
बरोबर, पब्लिक का काय म्हणून?
आतून.
आतून, आतून दोन्ही खांदी.
हम्म. हम्म.
बरं, ज्यावेळेस आतून पळतं त्यावेळेस मी मगाशीच विचारलं शेटला, पायऱ्याला म्हणजे कसं होतं, आदत वासरं म्हणलं की थोडं माणूस देत नाही पायरा. पण तुम्ही ते शेटनं सांगितलं, पण तुमची चर्चा होतच असेल की.
नाही, पण अडचणच येत नाही आजपर्यंत, पायऱ्याला आलीच नाही कधी. कारण त्यांना कुठली पण बैल घातलीत वासराला.
बरं, आता ही तर चर्चा करतोय आपण.
हम्म.
अजून सगळ्यात मोठं बक्षीस सोनहिराचं, बरोबर?
हो, सोनेराज.
तुम्हाला अपेक्षित होतं का की तिथं सगळी आत्ता नामांकित बैलं पळले आणि तिथं एक नंबर झाला, त्याच्यानंतर काय काय बदललं सुंदरच्या बाबतीत?
हम्म. नाही, आम्हाला त्या मैदानात गॅरंटीच होती. आम्हाला फक्त गाडी सुंदरवर टाचली की आम्ही एक नंबर करणार.
नाही, पण काय विषय काय बदललं कसं? कारण एवढ्या मोठ्या मैदानात जर तुम्ही पारितोषिक घेत असाल तर कसं सगळंच बदलतं ना, चर्चा एकदम झाली ना.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
होय, घरचे काय म्हणतात?
चल, घरची काय दावा म्हणते ते एक नंबर बैल.
एक नंबर होय. घरी किती कोण कोण?
घरी आहेत 3-4 आहेत.
3-4 आहेत ह्याच्या व्यतिरिक्त.
आहेत की अजून.
बस सुंदर नाव का ठेवलं? मी तुम्हाला मागे म्हणलेलं सुंदरच का, कारण जवळजवळ 35 एक सुंदर आहेत बैलगाड्यात,
सुंदरच आमचा तेव्हा सुंदर गत दिसते म्हणल्या सुंदरच ठेवणार.
दिसाय सुंदर म्हणा. होय, कारण काय झालंय बघेल ते मी सांगतो 35 सुंदर आहेत, नक्की कळत नाही लोकांना.
हा. हम्म.
हा, आणि मी आवर्जून आता प्रस्तावनेत सांगितलं की सुंदर नाव बदला, पण आता बदलायची गरज नाही. त्यानं त्याची स्वतःची एक वेगळी ओळख केली.
वेगळी ओळख केली.
सुंदर कोणाचा सुंदर कुठल्या नावानं ओळखला जातो?
ते आतिश पाटील आणि निखिलभाई घोरपडे ढवळ.
हे त्यांचा सुंदर.
इकडे काय हा.
बरं, आता जर पायरा पाहिजे असेल कोणाला तर कसं काय, कसं मागावं आणि काय काय म्हणजे रिक्वायरमेंट काय आहे
हम्म. नाही, बैल लय लय जण मागतात, पण शेटच्या ह्याच्यावर आहे.
पायऱ्यात त्यांचं नियोजन असतं.
हम्म.
बरं, आता ज्यावेळेस आपण हे सगळं करतोय, किती लोकांची टीम आहे?
हम्म. टीम लय आमची 20-25 लोकांची टीम आहे.
होय, अरे वा.
हो.
मग ते
कोण मैदानाला नेला की पिकअप अख्खं फुल.
होय, प्रत्येक मैदानात किती जण येतात बोलला?
20-25 जण प्रत्येक मैदानात.
प्रत्येक. मग त्यांचं काय तुम्हाला जेवण खाणं काय काय द्यावंच लागतं?
हो, ते चालूच की. हो, मैदानावर आले की ते चालूच झालं.
आणि एखाद्या वेळेस पराभव झाला
तरी बी त्यांचा खर्च करायचाच, काय असेल करायचाच.
करायचं आहे मग,
एका मैदानावर झाली मग त्याला काय दाव
पण ते भरपूर खर्च होत असेल मग.
होणार. आता नाद करायचं म्हणल्यावर खर्च होणारच की.
बरं, बघा मित्रांनो, अशा गोष्टी आहेत. आता पुन्हा एकदा मी आतिश पाटील यांच्याकडे जातो आणि काय गोष्टी विचारतो. चर्चा केली तुमच्या टीममध्ये जे सांभाळ करतात त्यांनी सांगितलं की आम्ही सांभाळ असतो, नियोजन तुम्ही करताय आणि ते म्हणाल तसं, आतिश पाटील म्हणाल तसं आम्ही नियोजन करतो. जर ह्याचा पायरा पाहिजे असेल तर काय बघणार तुम्ही?
बैल पैरा व्हायचा तर बैल पहिले कुठं पळाला आहे, किती पळाला आहे. आता आपला बैल तर आतनाच पळतोय, जर चुकून जर बाया गाडी कडेने आली का तो बैल पळेल का नाही पळेल त्या हिशोबाने पायरा करावा पाहिजे.
म्हणजे कडनं पळणारी बैल तुम्ही घालताय.
हां,
आता मी प्रत्येक मालकाला प्रश्न विचारत असतो, कुठल्या बैलाबरोबर गाडी चांगली पळेल असं तुम्हाला वाटतं अजून? म्हणजे TTV बरोबर पळतेच, जग मान्य झालेलं आहे की चांगली गाडी पळते, पण अजून कुठल्या बैलाबरोबर पळेल असं वाटतंय?
मी तुला म्हणजे तुम्हाला सांगणार नाही का कुठल्या बरोबर पळणार, पण बैलाची एवढी गॅरंटी देतो, पण कुठला पण बैल घाला त्या बैलाशी आपला बैल पळणार, 100% पळणार.
पळणार. बरं, पुढं कसं भविष्य पाहता सुंदरचं?
आता आधात वयातच एवढा त्याने हे केलं आहे, अजून भरपूर वर्ष म्हणजे त्याला पळायचं आहे.
पळायची. आणि तुम्ही म्हणणार, तुम्ही म्हटलाय विकणार नाही मी काही झालं तरी.
हां, नाही ना, बैल विकणार नाही.
बरं, आता सगळी चर्चा करतोय, मला थोड्या काय काय गोष्टी सांगा. ह्याचे ज्यावेळेस आणले कितव्या दिवसात यानं नंबर घेतला, म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून?
मुंबईला काही ते घाटावर बैल इथं पळत होता घाटावर, गटाला पळता.
मग दोन्हीकडे बी, मुंबईत किंवा इकडे बी सर.
बैलाला एक सवय जरा वेगळी होती, बैल तासपलटी करायचा.
बाहेर जायचं मी.
हां, त्यानंतर गटाला निघाला का सेमीला तासपलटी करायचा, पण लागायचा, पण ते गट पास करून काय फायदा नाही ना, ते तासपलटी करून जायचा, ते बाद व्हायची गाडी.
हम्म. हम्म.
त्यामुळं मुंबईला नेला.
हम्म.
मुंबईला नेल्यानंतर त्याला जरा शानी बैला टाकून एकदम खट झाला आता तो.
हम्म. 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 बरं, वासर शिकवताना काय करावे, काय थोडा सांगायचा उपदेश तर काय सांगाल? वासर आता ही वासरू होतं, शिकवताना काय करावं?
तर वासरू म्हणजे मेन शिकवला निकाल भाईनीच सर्व मेहनत कुठला बैल, पण वासरू शिकवताना एक शाणा बैल पाहिजे त्याला, भले कमी पळाला असं चालेल, पण बैल हां शाणा पाहिजे.
हम्म. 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 हा, कमी पळणार आपण, शाना पाहिजे. बरं बरं, अजून कसं आहे आता वासरं आहेत, आदत मैदानी होतात, तुम्ही सांगितलं की ओपन मैदानात का पळवायचं, पण काय काय वेळेस कसं होतं, ज्यावेळेस आपलं आदत वासूर असतं त्यावेळेस असतं की त्याला किती दिवसातनं पळवलं पाहिजे ह्याच्यावर त्याचं करिअर असतं.
हो.
तर आता सुंदरला मी नेहमी सांगतो, सुंदरला कमी खर्च करणार, कारण बिनजोड होते, इकडं होते सारखे, म्हणजे ट्रॅव्हलिंग जादा होते. तर हम्म.
आता बघा, गाडी माझी पण घरची आहे, निखिल भाईची पण स्वतःची गाडी घरची आहे, त्यामुळे आम्हाला काही खर्च येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
डिझेल पाण्याचा खर्च येतो तेवढा चालतो शर्तीमध्ये.
हम्म. नाही नाही, पण ट्रॅव्हलिंग होत असेल ना, बिनजोड खेळायची, त्याच्यानंतर परत इकडे यायचं.
नाही ना, बैल बिंजोड चालू असेल तेव्हा मग इकडे येत नाही बैल, बिंजोडच पळतो. काय 3-4 महिने बिंजोडचा खेळ चालतो, नंतर 6 महिने वरतीच पालतो असं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यासाठी मग बिंजोड असल्यामुळे बैल तिकडेच पळतो बिंजोडलाच.
हम्म. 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 हम्म.
आणि हा पहिलाच वर्ष आहे त्याचा.
हम्म. बच्चा आहे अजून. आता किती महिन्यात, म्हणजे किती महिन्यात दात लावेल वगैरे अंदाज आहे?
अजून एक 3-4 महिने ते दात नाही लावणार.
वा, शरीर चांगलं आहे त्याचं. बरं, सगळ्यात मोठी ज्यावेळेस तुम्ही या बैलगाड्यात आहेत, किती वर्ष म्हणला तुम्ही? तुमची दुसरी पिढी आहे, मग तुमची कुठलं बैल होऊन गेली अगोदर?
25 वर्ष झालं मला. हां, आता मला मोठा एक बैल आहे मेजर म्हणून, भारत केसरीला बघा 3 नंबर केला होता.
बरं, अजून त्याच्या अगोदर हां, फंटे.
त्याच्या अगोदर फंटी होता. आणि याच्या अगोदरचा मी हिस्ट्री तुम्हाला सांगतो, माझ्याकडं एक 7 ते 8 वर्ष शारदा पाटील पुणे यांची नामांकित बैला सोन्या राजापूरचा, आणि आता हा लक्षा बोलतोय शारदा पाटील पुण्याचा, ही मुंबईला माझ्याकडे बैला पळाली.
हम्म. हम्म. हां हां, बरं. बरं, तुमच्या आणि ह्यांची कशी मैत्री झाली? कारण तुम्ही मुंबईला, हे ढवळला.
मेजर बैल मी ढवलमधला घेतला होता, शेखर भाऊ घोरपडे यांचा, आणि त्यांचे भाऊच आहेत.
हम्म. हम्म.
मग तिथलं वातावरण आणि माणसं, म्हणजे आता आम्ही गेलो कुठं पण, आता शर्ती ढवलमधनं एक 80 किलोमीटर इकडं लांब आहे शर्ती.
हम्म. हम्म. हम्म.
लोक काय करतात मग पुसेगावला जाऊ, कोरेगावला जाऊ, पण आम्ही ढवललाच जातो.
हम्म. हम्म.
का तर तेवढा प्रेम तिथं आम्हाला भेटतो ना.
हम्म.
म्हणजे काय तिथं गेल्यानंतर जेवणाची सोय, झोपाची सोय.
हम्म. हम्म.
आता इकडे आलो आपण वरती कोरेगाव पुसेगाव साईडला, 10 नंतर हॉटेल बंद होतात, लॉज भेटत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठेही शर्ती असल्या तरी आम्ही ढवलला जातो.
ढवळला जाता. बरं, आता तुमचं नाव सांगा.
ते काका आमचे, हां
काका आहेत. बर, तुम्ही आता असता मग एवढ्या ज्येष्ठ पूर्ण वातावरण बघता ज्येष्ठ व्यक्ती म्हणून, तर कसं होतं की आपल्या घरात एक आदत वासरू पळतंय, एवढं नाव नाव करतंय, काय सांगाल याच्याविषयी?
कॅश सांगा.
काय सांगाल?
आमचा आदात वासरू पळतोय म्हणून आम्ही या अड्ड्यासाठी आलो.
बर, हे <laughs> पहिल्यांदा बोलतात,
पहिल्यांदा झालेत म्हणजे,
पहिल्यांदाच आलो होतो आम्ही,
बोलायचं आहे हा, म्हणजे त्यांच्या वतीने तुम्ही बोलताय.
पहिल्यांदाच एवढी पोरं आलीत.
पहिल्यांदाच आम्ही आलो आहोत आणि आम्हाला एवढा आनंद झाला आहे की आज वासरू गटाला आमचा पास झाला आहे.
हां. हम्म.
मुंबईमध्ये तो बोलतोय, पण तो आता या इथं येऊन पळणं, मुंबईमध्ये कशी पब्लिक जास्त असतो आणि पण इथं येऊन ते पळणं प्रत्येक बैलाला जमत नाही.
हम्म. हम्म. नाही जमत.
पण सुंदर बैल असा आहे हा की तो या क्षेत्रामध्ये पण पळू शकतो, त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे.
हम्म. हम्म. ह्याला म्हणजे पब्लिकनं का पळवत नाही हो? ट्राय केला का कधी?
तो बघ तुम्हाला सांगतो, तो उघड्यावर फेरा टाकला ना तरी पण तो तसा पळत नाही, त्याला गाडीच लागते साईडला.
हा. गाडी लागते म्हणून आतून.
हां हां,
तर मित्रांनो चर्चा केली, एक नवीन वासरू उमटतंय, एक आपण म्हणून नवीन चेहरा येतोय, नवीन युगाचा शिलेदार येतोय, सुंदर आतिश पाटील यांचा सुंदर. एकदा तुमचं पूर्ण नाव सांगा, कुठं राहता?
मी माझ्या गाडी कुठल्या नावाने बोलतो तेच सांगतो तुम्हाला.
हा, मग तेच सांगा.
जय तुळजाभवानी प्रसन्न प्रिन्स आतिश पाटील, चिंचपाडा पनवेल आणि निखिल घोरपडे ढवल या नावाने गाडी मुंबईला पण पळते आणि घाटावर पण पळते.
हां, तुम्ही काय करता बाय the?
माझा म्हशींचा तबेला आहे.
बर, किती म्हशी आहेत?
हां, एक 35 म्हशी आहेत, एक गाय आहे.
135.
नाही, 35 म्हशी आणि गाय आहेत, एक 7-8 गाय आहेत.
बर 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 बर, म्हणजे त्या शेतीच्या रिलेटेडच आहे.
त्या धंद्यानुसारच चालतं आहे, नाही तर नुसतं बैल पोसणं हा सोपं काम नाही.
तर हा हा हम्म हम्म.
नाही मग नादच नाही करू शकत असं आहे ते.
काय भारी मुद्दा सांगताय. काय की म्हणजे काय ना काहीतरी जोडधंदा पाहिजे.
जो धंदा पाहिजे त्या तबेला आपला म्हशींचा, तो धंद्यानुसार आमचा एवढा शर्तीचा हे चालला आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
बरं, मग याला दूध वगैरे असतं का, पाजता का तुम्ही? किती लिटर?
इथं पण दूध पितो तो, गमेला तर दूध पितो.
हां.
आणि घरी त्याला आणली गिरगाय घेऊन आलो आम्ही त्याला.
हा का? किती किती लिटर पितोय दूध?
4 लिटर दूध पितो तो.
हा का?
तसा पाजलं की जास्त पिल, पण पितो तेवढं सांगतो, 4च लिटर दूध पाजतो मी त्याला.
4 लिटर. बघा मित्रांनो, यांनी 2-3 गोष्टी चांगल्या सांगितल्या की कसं की बैलगाडा तर ठीक आहे, पण त्याच्याबरोबर बाकी गोष्टी बी करत राहिलं पाहिजे, उपजीविकेचं साधन म्हणून केलं पाहिजे. हे दुग्ध व्यावसायिक आहे आपण म्हणू. 35 म्हशी आहेत. कुठल्या आहेत म्हशी?
म्हशी आम्ही कल्याणवरून नाही तर गुजरातवरून आणतो.
कुठली जात कुठली?
ते सुरती म्हशी आहेत.
सुरती. हा.
हां, आणि घरच्या पण आहेत. जर एवढ्या वर्षी धंदा करतो बोलल्यावर घरच्या पण म्हशी आहेत.
वा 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 वा. बघा मित्रांनो, शेतीपूरक व्यवसाय आणि प्लस एक पळणारा बैल, एक न पळणारा नवीन वासरू, हे समीकरण जुळून आले आतिश पाटील पनवेल यांना. यांच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. सुंदरनंही म्हणजे कमी दिवसात एक चांगलं नाव, चांगला ठसा उमटवला आहे. जसं मी पहिल्यांदा मुलाखतीत सांगितलं की सुंदरनं स्वतःची ओळख वेगळी तयार केली, ही ओळख अशीच टिकत राहावी आणि जसा आत्ता गुलालात आहे तसाच नेहमी गुलालात राहावा अशी आपण प्रार्थना करू. धन्यवाद.